नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्याकडे घेऊन आली आहे स्पेशल अशी कोबीच्या वड्यांची रेसिपी. कुरकुरीत अशी झालेली आहे आणि या थंडीच्या दिवसांमध्ये आणि मार्गशीर्ष दिवस चालू झालेला आहे, तर जेवणाच्या पानांमध्ये ही कोबीच्या वड्या तुम्ही का ठेवू शकतात. रोज रोज भजी खाऊन कंटाळला असाल तर ही कोबीच्या वड्या नक्की ट्राय करून बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे स्पेशल असं मी एक टिप्स सांगितलेले आहे, म्हणजे मी ह्या पिठामध्ये बाजरीचं पीठ वापरलेलं आहे आणि या बाजरीच्या पिठापासून अशा कुरकुरीत खमंग अशा कोबीच्या वड्या तयार केलेल्या आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कोबी आपण कट करून घेऊया. मी एक अख्खा घेतलेला आहे, साधारण पाव किलो असेल. आता मी हे कट करून घेते. का दोन भाग केलेले आहे. किसणीने मी किसून घेते, एकदम बारीक किसा, त्यामुळे वड्या पण छान होतील. कोबी किसून घेतलेला आहे एकदम बारीक. आता आपण वाटण तयार करून घेऊया, म्हणजे ठेचा. वाटण बनवण्यासाठी म्हणजे ठेचा बनवण्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहेत पाच, मी कमी जास्त करू शकतात. लसूण घेतलेले आहेत सात, या मोठ्या आहेत लसूण त्यामुळे मी सात घेतलेले आहेत. जर लहान असतील लसूण तर तुम्ही दहा लसूण घ्या. आणि दीड इंच आलं घेतलेलं आहे. आता मी आलं बारीक करून घेते, जरा म्हणजे तुकडे करून घेते. कोथिंबीर कट करून घेते. खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेणार आहे. सात लसूण घेतलेले आहेत. तुम्हाला मिक्सरमध्येही तुम्ही करू शकतात जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर. मिरच्या घेतलेल्या आहेत त्या तोडून घालते. दीड इंच आलं घातलेलं आहे. आता आपल्याला सगळं काही ठेचून घ्यायचं आहे. अजून एक घालायला विसरली, मी जिरं घालत आहे. छोटा चमचा, अर्धा चमचा घातलेला आहे छोटा. आपल्याला पाणी जरा पण घालायचं नाही आहे, असंच वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ठे ओवा घालायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता.
तर मी सगळं काही बारीक वाटून घेते आणि खलबत्त्यावर हा ठेचा तुम्ही ताजा ताजा बनवा, त्यामुळे को कोबीच्या वड्यांना खूप छानपैकी चव येते. किंवा तुम्ही भाजीमध्ये आलं लसूण मिरचीचा ठेचा घालत असाल तोही ताजा ताजा घाला. ठेचा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि खलबत्त्यामुळे खलबत्त्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा ठेचल्यामुळे छानपैकी असा स्ट्रॉंगनेस असा सुगंध येत आहे. किसलेल्या कोबीमध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर खूप सारी घाला, त्यामुळे कोबीच्या वड्यांना छानपैकी फ्लेवर येईल. आता आपल्याला आलं लसूण मिरची आणि ओ जिरं ते घातलेलं ठेचा बनवलेला आहे तो घालायचा आहे सगळा. चवीनुसार मीठ. कोबीच्या वड्यांमध्ये सफेद तीळ नक्की घाला. या थंडीच्या दिवसामध्ये मी दोन चमचे सफेद तीळ घा सफेद तीळ घातलेले आहेत. ओवा घालणार आहे, पण हाताने असा चुरून घाला ओवा असा. पाव चमचा घातलेला आहे, पावपेक्षा कमी घातलेला आहे. मसाल्यामध्ये हळद घालत आहे पाव चमचा. कोबीच्या वड्यांना छानपैकी कलर यावा म्हणून मी एक पेक्षा कमी म्हणजे अर्धा चमचा मी घालत आहे लाल तिखट. जर तुम्हाला नाही घालायचं असेल तरी चालेल. थंडी चालू झालेली आहे, त्यामुळे स्पेशल मी कोबीच्या वड्या बनवण्यासाठी मी बाजरीचं पीठ वापरणार आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल, ज्वारीचं पिठाचं बनवा किंवा बेसनचं पिठाचं बनवलं तरी चालेल. मी मेजरमेंट सांगते. मी एक पेला बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एकदम बारीक दळलेलं आहे. अर्धा पेला बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि कोबीच्या वड्या कुरकुरीत होण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तेही बारीक आहे. मी तीन चमचे घेतलेले आहे. आता आपण हे सर्व काही मिक्स करून घेऊया. आणि कोबी किसलेला आहे त्यामध्येच आपल्याला सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालायचं जरा पण नाही आहे, कारण कोबीमध्ये ओलावा असतो, त्यामुळे हे पाणी पाण्याची गरज लागणार नाही. मळून मळून घेते, असं मळून घ्या, सगळं काही एकजीव करून घ्या पिठामध्ये. हे बघा, कोबीच्या वड्यासाठी बनवलेलं आहे.
आता सेट झालेला आहे, सगळं एकजीव केलेलं आहे. पण मी सांगते तुम्हाला प्रमाण. मी थोडंसं मला कमी वाटलं बाजरीचं पीठ म्हणून मी वाढवलं, कारण का ओलसरपणा असतो कोबीला, त्याप्रमाणे आपल्याला वाढवायचं आहे. जसं जसं मळतो तसं जसं आपल्याला आपल्याला कळतं की कि कमी आहे की जास्त आहे करून. तर मी टोटल दोन पेले बाजरीचं पीठ घेतलेलं, म्हणजे सगळं ओव्हरऑल सांगते. दोन पेले बाजरीचं पीठ आणि एक पेला बेसन पीठ आणि आणि पाच चमचे तांदळाचं पीठ, हे सगळं काही एकजीव करून बरोबर पीठ झालेलं आहे. आणि मीठ तुम्ही चवीनुसार घाला किंवा मसालेसुद्धा तुम तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हाताला तेल लावते आणि आपण ह्याचे रोल करण्यासाठी हे बघा एक एक हुंडा घेतलेला आहे. असं पातळ बनवा जेणेकरून वड्या लवकर शिजतील. जर जाड तुम्ही बनवला रोल तर जास्त वेळ लागेल. हे बघा, बाकीचे पण रोल बनवून घेते. तीन रोल केलेले आहेत कोबीच्या वड्यांसाठी. आणि मी चाळणी घेतलेली आहे. मी याच्यावर कापड घालून चाळणी कापडावर वड्या ठेवणार आहे. पण जर तुम्हाला कापड नाही घालायचं असेल तर तुम्ही चाळणीवर तेल लावा पूर्णपणे आणि मग वड्या ठेवा. जर तुमच्याकडे स्टीमर असेल त्यामध्ये तुम्ही कोबीच्या वड्या ठेवा. माझ्याकडे स्टीमर नाही आहे त्यामुळे मी पॅनमध्ये ठेवत आहे, किंवा तुम्ही कढईमध्ये किंवा टोपामध्ये ठेवू शकता. स्टँड ठेवलेलं आहे आणि पाणी घालत आहे. गरजेनुसार तुम्ही पाणी घाला. मी चाळण ठेवते, हे बघा, आणि वरती कापड ठेवते. कापड ठेवलेलं आहे आणि आता कोबीच्या वड्या ठेवणार आहे आणि मग हे कापड फोल्ड करणार आहे. हे बघा, कोबीच्या वड्या ठेवत आहे. जरा गॅप ठेवा कारण का फुलतात वड्या. हे बघा, ठेवलेल्या आहेत वड्या, कोबीच्या वड्या. आता मी हे असं पॅक करून घेते आणि रुमाल मी ओलसर केलेला आहे. आता गॅस चालू करते. चालू केलेला आहे आणि झाकण लावून स्टीम करायला ठेवलेल्या आहेत कोबीच्या वड्या. टोटल पाऊण तास झालेला आहे. मी मध्ये मध्ये चेक करत होती, झाकण काढते आणि गॅसची फ्लेम स्लो करत आहे.
आता सुरीने किंवा फोर्कने तुम्ही चेक करायचं आहे. माझ्याकडे फोर्क पण आहे तर मी चेक करते. हे बघा, छानपैकी शिजलेलं आहे, पूर्ण क्लिअर आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून चाळणी मी साईड, अ, बाहेर काढून घेते आणि पूर्णपणे थंड करते या कोबीच्या वड्या. आणि थंड झाल्यावरच आपल्याला वड्या पाडायच्या आहेत आणि तळायच्या आहेत. चाळणी काढलेली आहे आणि आता या कोबीच्या वड्या पूर्णपणे थंड करून घेते. आणि जर तुम्हाला लगेचच करायच्या नसतील तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि क-, लगेच करायचे असतील तर पूर्णपणे थंड करून मगच त्याच्या वड्या पाड्या तळू शकतात किंवा शॅलो फ्राय करू शकतात किंवा अशाच कट करून खाऊ शकतात. आता मी हे पूर्णपणे थंड करून घेते कोबीच्या वड्या. मी कोबीच्या वड्या थंड करून मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या तासभर आणि तुम्ही बघू शकतात छानपैकी सेट झालेले आहेत. मला लगेचच कोबीच्या वड्या तळायच्या नव्हत्या म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या. आता मी हे सगळेच वड्या कापून घेणार नाही आहे. अशी धार असलेली सुरी घ्या आणि मग कट करा. तुम्ही बघू शकतात, हे बघा, हे बघा छानपैकी कट झालेले आहेत. कोबी बारीक किसल्यामुळे छानपैकी वड्या सेट झालेल्या आहेत आणि छानपैकी कापून घेतलेल्या आहेत. आता मी सर्व काही कापून घेते. कोबीच्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपण या कोबीच्या वड्या तळून घेऊया किंवा तुम्हाला, अ, तळायच्या नसतील, जे कोणी डाएट अस-, करत असतील तर अशाच स्टीम केलेल्या कोबीच्या वड्या अशाच खाऊ शकतात. कढई गरम करत ठेवलेली अगोदर तेल गरम झालेलं आहे, थोडासा तुकडा टाकला, चांगलं गरम झालेलं आहे. आता मी गॅस स्लो केलेला आहे आणि या कोबीच्या वड्या तळून घेत आहे. मीडियम फ्लेमवर या कोबीच्या वड्या पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण या कोबीच्या वड्या पलटून घेऊया. जरा सेट झाल्यावरच आपल्याला या पलटून घ्यायचं आहे आणि स्लो गॅसवर किंवा मीडियम फ्लेमवर या कोबीच्या वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात, हे बघा छानपैकी खरपूस भाजलेल्या आहेत. हे बघा अशा छानपैकी भाजून घेतलेल्या पाहिजे, एकदम कुरकुरीत अशा लालसर भाजलेल्या आहेत. आता मी हे काढून घेते डिशमध्ये. हे बघा किती छानपैकी झालेल्या आहेत. उरलेल्या कोबीच्या वड्या पण अशाच तळून घ्यायच्या आहेत. कोबीच्या वड्या तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
हे बघा, एकदम खुसखुशीत खमंग अशी कोबीच्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि एक बॅच तळायला मला पाच सात मिनटं लागलेले आहेत. आता मी डिशमध्ये सर्व करून दाखवते. या थंडीच्या दिवसांमध्ये तुम्ही या कोबीच्या वड्या नक्की ट्राय करून बघा. आणि महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये खूप साऱ्या कोबीच्या वड्या आहेत, म्हणजे अळूवडी असू दे, कोथिंबीर वडी असू दे आणि बरेच काही, पण सोप्यात सोपी अशी कोबीच्या वड्या आहेत आणि आपल्या घरातल्याच साहित्यांमधून मी बनवलेले आहे. आणि थंडीचे दिवस चालू झाले आहेत म्हणून मी स्पेशल असं बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर ज्वारीचं पीठ वापरा, नाहीतर चण्याचं पीठ वापरा. तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा आणि एकदम खमंग खुसखुशीत अशी कुरकुरीत अशी कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. बघा, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि या कोबीच्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस आरामात राहतात, पण एवढे दिवस लागत नाही कारण का लगेच वड्या संपतात. आणि एकदम जसे मंचुरियनचे भजी खातो ना तशीच चव लागत आहे. तुम्हाला कोबीच्या वड्यांची रेसिपी आणि तेही बाजरीच्या पिठापासून बनवलेली आहे, खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा बनलेल्या आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना ही रेसिपी शेअर करा आणि तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you. Thank you so much.